सर नमस्कार.
नमस्कार.
दीपक काळीद सर, आपण शिव उद्योग संघटनेचे अध्यक्ष आहात. आज दादर सारख्या ठिकाणी आपला शिव उद्योग भवन चं उद्घाटन आज झालेलं आहे. आपण पुढील कामकाजाविषयी जरा सांगू शकाल तर बरोबर. या शिव उद्योग भवन मधून कोणकोणते उपक्रम आपण राबवणार आहात आणि कशा प्रकारे?
शिव उद्योग संघटनेचं मूळ उद्दिष्ट आहे रोजगार, रोजगार निर्मिती आणि व्यवसाय निर्मिती. आता हे ऑफिस आज सुरू झाल्यामुळे आमचा संपर्क जास्त वाढणार लोकांशी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांशी सुद्धा. त्यामुळे जेवढे सगळे उपक्रम आमचे आहेत रोजगाराविषयी, ते सगळेच उपक्रम जवळजवळ आम्ही ह्या वास्तूतून सुरू करणार आहोत. तर शिव उद्योग संघटनेतर्फे अगदी महिलांचे रोजगार असतील, तरुणांना नोकऱ्या असतील आणि विस्तृतपणे सांगायचं झालं तर अगदी छोट्या छोट्या व्यवसायातून रोजगार निर्मिती करायचा आमचा उद्देश आहे. आणि हे संपूर्ण महाराष्ट्रात काम सुरू होणार आहे आणि महाराष्ट्राच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी हे अतिशय सुंदर ठिकाण आम्हाला मिळालेलं आहे. त्याबद्दल आपण संतोष बनसोडे यांचे आभार मानतोय शिव उद्योग संघटनेच्या वतीने. आणि सगळेच उपक्रम जवळजवळ आपण सुरू करणार. अगदी छोट्या छोटे बिझनेस आणि मोठ्यात मोठे बिझनेस आप सुरू करायचा आपला हे आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यात येत्या मार्च पर्यंत आपल्याला एकतरी कारखाना सुरू करायचा आहे असा आमचा काय असं आहे. आणि कारखाना सुरू करताना आम्ही अगदी आमची मीडिया समिती आहे त्याच्यातर्फे सुद्धा उत्पादने करायचं, पण त्याचं उत्पादन वेगळं असणार आहे. त्याच्या उत्पन्नात आम्ही नाटकं सुरू करू, आम्ही स्वतःची वेबसिरीज सुरू करू, आम्ही स्वतःचा पिक्चर काढू, असे उत्पादन तिथे पण करू. आणि अगदी काही गडचिरोली असतील किंवा विदर्भ असेल तिथे आम्ही अगदी आता गडचिरोलीचा दौरा आमच्या गोकुळ उपाध्यक्षांनी केला, गोकुळ लगड यांनी, तर तिथे आपण लवकरच शेत म्हणजे शेणापासून खत निर्माण करणं असेल, गोमूत्रापासून फिनाल निर्माण करणं असेल, हे उपक्रम आपण दोन्ही ठिकाणी सुरू करतोय. तसंच विदर्भामध्ये आपण लवकरच मुंबईचा वडापाव इंट्रोड्यूस करतोय, लॉन्च करतोय आणि तो त्याद्वारे तिथल्या महिलांना, तिथल्या लोकांना तो रोजगार सुरू करतोय. आणि हे सगळीकडेच, हे सगळ्याच जिल्ह्यामध्ये हे काम सुरू राहणार आहे. जसं वास्तुलक्ष्मी प्रोजेक्ट आमचा, तो वास्तुलक्ष्मी प्रोजेक्ट अंतर्गत आम्ही कोकणावरती कॉन्सन्ट्रेट करतोय आणि दुसऱ्या बाजूला मुंबईवरती कॉन्सन्ट्रेट करतोय. तो वास्तुलक्ष्मी प्रोजेक्ट अंतर्गत आपण काय करतोय की कोकणातली जेवढी बंद घरं आहेत, जी फक्त शिमग्याला आणि याला गणपतीला उघडतात, ती सगळी घरं मेंटेनन्ससाठी आपण भाड्याने घेणार आहोत, त्यांच्याकडनं मेंटेनन्ससाठी घेणार आहोत. आणि त्या मेंटेनन्समध्ये त्यांची घरं, त्यांची वाडी, त्यांची झाडं ही सगळी आमच्या स्थानिक महिला सांभाळतील याची आपण काळजी घेणार आहोत. आणि सेम प्रोजेक्ट जो वास्तुलक्ष्मीचा आहे तो मुंबईत आपण अशा रीतीने करणार आहोत की जे घरकाम करतात महिला, आता घरकाम करणाऱ्या महिलांना आजही स्टेटस नाही आहे, त्यांना एक मान सन्मान मिळत नाहीये. तो मान सन्मान मिळवून देण्यासाठी लवकरच काहीतरी एक वास्तुलक्ष्मीच्या अंतर्गत एक ठोस प्रोजेक्ट घेऊन लवकरच आपल्या भेटीला येणार आहे.
आपण आता आपण म्हणाला होता की मीडिया समिती या आपल्या कार्यासाठी खूप चांगला म्हणजे खारीचा वाटा असू शकेल याचा, असं आपलं म्हणणं आहे. तर माझा असा प्रश्न आहे आपल्याला की मीडियाशी संलग्न असलेला म्हणजे समजा हे TV serial म्हणा किंवा नाटकं म्हणा, सिनेमा म्हणा, याच्यामध्ये काही कलाकारांचं फार नुकसान होतं, कारण ते निर्माते दिग्दर्शक त्यांच्याकडून काम करून घेतात आणि त्यांना जो रोजगार दिलेला रोजगार असतो तो त्यांना मिळत नाही वेळेवरती, किंबहुना काही वेळेला मिळत देखील नाही. काय तर त्यासाठी आपली संघटना काय काम करते?
नाही, कसं आहे की तो जो तुम्ही म्हणताय ना, तो विषय जो आहे तो आपल्याकडे येत नाहीये, कारण आपला शिवउद्योग संघटनेचा विषय रोजगार निर्मिती आहे. आता ते पैसे न मिळणं किंवा ते होणं तर जातो चित्रपट महासंघाकडे, चित्रपट सेना जी आहे आपली, त्यांचा विषय असल्यामुळे त्याचा आपण आपला कार्यक्षेत्र ते नाही आहे, त्याच्यामुळे आपण ते हात नाही घालू शकत. परंतु आपल्या माध्यमातून जो आपल्या ओळखीचा असेल किंवा आपल्या ह्याच्यातून पर्सनल लेवलला आपण त्या पैसे वसूल करण्याचा कुठल्या ऑफिशियल न करता अनऑफिशियली त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. प्रॉब्लेम कसा होतोय की जेव्हा हे लोक अग्रीमेंट साईन करतात किंवा काय करतात तेव्हा त्याच्या मागे जो माणूस आहे, आता जसं मध्ये पण एक इश्यू झाला होता, तर त्यांना चॅनलच पैसे देत नाही. चॅनल जेव्हा पैसे देत नाही तेव्हा तो प्रोड्युसर असेल किंवा निर्माता असेल किंवा डायरेक्टर असेल, तो काही करू शकणार नाही. आणि चॅनलची भांडण्या एवढी कोणाचीही ऐपत नाही आहे. त्याच्यामुळे जर अगदी सगळ्यात महत्वाचं कसं आहे, जसं मी तुम्हाला पाहिलं की जर आपण स्वतःची उत्पादनं करायला लागलो ना, आज OTT platform खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे, सगळेजण OTT कडे गेलेले आहेत. आपल्या फक्त मराठी कलाकार ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात OTT कडे आलेले नाही. OTT मध्ये तुम्हाला असंख्य म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात कामं आपले मराठी कलाकार करू शकतात, पण अजून त्यांना त्या सिरियल किंवा पिक्चरच्या या ज्या रीतीने अडकलेत ना त्या रीतीने पैसे आपल्या लोकांचे पैसे अडकतायत. कुठल्याही परप्रांतीय कलाकाराचे पैसे अडकले तुम्ही कधीही बघणार नाही, हिंदी सिरियलमध्ये कधीही पैसे अडकत नाही. हे मराठी बाबतीत होतं असं का? काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी कोणाचं तरी पाणी मुरतंय, पण ते शेवटी आपलं क्षेत्र असल्यामुळे आपण त्याला लक्ष देत नाही. परंतु जर आपण या क्षेत्रात उतरलो तर ते कुठे पाणी मुरतं ते आपल्याला नक्की कळेल.
सर, रिअल इस्टेट क्षेत्रात देखील आपली संघटना मोठ्या प्रमाणामध्ये काम करणार आहे आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आतापर्यंत हे क्षेत्र, या क्षेत्रामध्ये पुरुष मंडळी जास्त होती, परंतु आपल्या म्हणण्यानुसार या क्षेत्रामध्ये घराघरातील महिला देखील याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतात आणि किमान महिन्याला 50-50 हजार रुपयाचं उत्पन्न देखील घेऊ शकतात, असं आपलं म्हणणं आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
बघा, रिअल इस्टेट आतापर्यंत फक्त गुजराती मारवाड्यांचं क्षेत्र होतं, रादर गुजरात्यांचंच. आणि जी माझी मराठी महिला आहे ना, ती पटवायच्या बाबतीत खूप हुशार आहे, ते नवऱ्याला काय पण पटवते. तर ती कुठलाही बिझनेस कर, मी नेहमी सांगतो, कुठलाही बिझनेस जर तुम्हाला करायचा असेल, आपल्या महिलेत ते अतिशय मोठी क्षमता आहे. फक्त तिचा तो असतं ना ते हरिण असतं त्या बेंबीमध्ये कस्तुरी, ते तशी परिस्थिती आपल्या महिलेची आहे. तिला फक्त तिच्या खांद्यावर त्या टाकून चल लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढंच बोलण्याची कमतरता आहे. ते जर आणि ते काम शिव उद्योग संघटना करणार, ते मी करणार आहे. ते केल्याने काय होणार आहे, ती महिला वाटेल ते करायला तयार होणार. आज जर माझी एक महिला प्रत्येक वॉर्डमध्ये मी एक एक सदस्य आमचा प्लॅन चाललाय, प्रत्येक वॉर्डमध्ये एक महिला असेल जी माझी याचं काम करणार, रिअल इस्टेटचं काम करणार. रिअल इस्टेटमध्ये मी म्हणत नाही त्यांनी फ्लॅट विकावे, बंगले विकावे, नाही, तिने फक्त भाड्याने देण्याचं काम जरी सुरू केलं ना, दुकान फ्लॅट, तरी ती महिन्याला कमीत कमी 50,000 कमवेल, याची गॅरंटी मी देतो.
ठीक आहे, आपण खूप अतिशय चांगली माहिती दिलेली आहे आणि आपण आजच ओपन केलेल्या, उद्घाटन केलेल्या शिवउद्योग भवनापासून आपलं खूप प्रगती हो आणि आपल्या मार्फत अखंड महाराष्ट्रभर अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते तयार हो ही आपल्याला शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र.